सोशल मीडिया आणि आजचा युवक या शीर्षकाखाली Doctor Rafiq Zakaria College for Womens येथे एक वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली होती. कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर मखदूम फारुकी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित या कार्यक्रमामध्ये कॉलेजच्या उपप्राचार्या डॉक्टर विद्या प्रधान, डॉक्टर रिजवानुल्ला खान आणि डॉक्टर तन्मय पैठणकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. या स्पर्धेत हिंदी, इंग्रजी आणि उर्दू या तीनही भाषेत विद्यार्थिनींनी वक्तृत्व सादर केले. उर्दू भाषेत नजीफा शेख यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर इंग्रजी माध्यमासाठी सय्यद हफ्सा यांनी प्रथम क्रमांक पटकावला. हिंदी भाषेसाठी पहिला क्रमांक सना फिरदोस यांनी पटकावलाय. यावेळी डॉक्टर मखदूम फारुकी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सध्याच्या युगात सोशल मीडियाचे फार महत्त्व आहे, परंतु याचा वापर सद्बुद्धीने करावा, जेणेकरून याचे दुष्परिणाम होणार नाही. तसेच त्यांनी सांगितले की आज मुलांपेक्षा मुली चांगले शिक्षण घेत असून पालकांना आपल्या मुलांवर नजर ठेवणे गरजेचे आहे. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी डॉक्टर महेलका यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अनिस आणि शिक्षकांनी परिश्रम घेतले.